बोलून या ठिकाणी भावनिकतेची साथ घालण्याचा प्रयत्न मायबाप जनतेला केला, पण जनतेने त्यांची योग्य जागा दाखवून त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या जागेवर ठेवलं. यापुढेही त्या ठिकाणी मी असेल, प्रशांत मालक असेल, या मतदारसंघातील प्रलंबित विकास कामं असतील आणि या मतदारसंघातील अनेक योजना या ठिकाणी आलेल्या आहेत. योग्य चांगल्या पद्धतीनं MIDC असेल, उपसा सिंचन असेल, या सर्व योजना चांगल्या पद्धतीनं राबवून जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवतील आम्ही दोघंही या निमित्तानं 100% बघू. आणि आज या निमित्तानं ज्या पद्धतीनं या मतदारसंघात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या बाबतीत ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावनेला खरं म्हणजे आज महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने या ठिकाणी चपराक दिले आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं या ठिकाणी 200 किती झाले, 25 झाले किती, आम्ही इकडेच होतो, 30 33. आता प्रशांत मालकी त्यांच्या भाषणात ते सांगतील, परंतु 230 जागा देऊन त्या ठिकाणी वन वे सरकार त्या ठिकाणी देण्याचं काम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने त्या ठिकाणी केलं. त्यामुळं जनतेचं मनापासून मी आभार मानतो आणि आपलंही या निमित्तानं आभार मानतो. या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनतेचंही मनापासून आभार मानून त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.